नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन म्हणजेच विद्यार्थी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सात नोव्हेंबर. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन, त्यालाच आपण म्हणतो की विद्यार्थी दिवस हा सात नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य खालीलपैकी कोण करतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, पोलीस पाटील. तर पहा, पोलीस पाटील हे गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम करतो. प्रश्न क्रमांक तिसरा, जालना शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, कुंडलिका. तर जालना हे जे शहर आहे तर ते पहा कुंडलिका या नदीच्या काठावर ते वसलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मराठीतील पहिले प्रवास वर्ण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, गोडसे भटजी. तर पहा, मराठीतील पहिले प्रवास वर्ण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास काय आहे पुस्तकाचं नाव? तर माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर ते गोडसे भटजी होते. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक चार, सन सोळाशे चौऱ्याहत्तर. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सन सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी झालेला होता. प्रश्न क्रमांक सहा, गावातील पोलीस पाटलाची नेमणूक खालीलपैकी कोण करतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, उपविभागीय अधिकारी. तर पहा, गावातील पोलीस पाटलाची नियुक्ती हा उपविभागीय अधिकारी करतो. प्रश्न क्रमांक सात, कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. तर कथक हा जो नृत्य प्रकार आहे तर तो पहा उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, गोदावरी. तर पहा, महाराष्ट्रातील गोदा या गोदावरी या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर सल सर्वपल्ली राधाकृष्णन. तर पहा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्य विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, विधान परिषद. तर पहा, महाराष्ट्र राज्य विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर ते विधान परिषद आहे. प्रश्न क्रमांक अकरा, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, क्लाउड सीडिंग. तर पहा, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला क्लाउड सीडिंग असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, ग्रामगीता. तर पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, नर्मदा. तर नर्मदा ही जी नदी आहे तर ती पहा पश्चिम वाहिनी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, राम रामचंद्र त्रिंबक डबीर. तर रामचंद्र त्रिंबक डबीर हे पहा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत होते. प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण कसे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन. तर पहा, आपल्या राष्ट्रध्वजाची उंची व लांबीचे प्रमाण हे दोनास तीन आहे. कसं आहे? दोनास तीन असे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक सोळा, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव काय होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, यशवंतराव. तर राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? तर ते यशवंतराव हे मूळ नाव होते. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, स्कर्वी. तर स्कर्वी हा जो आजार आहे तर तो पहा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक अठरा, दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? तर ऑप्शन क्रमांक एक, रोनाल्ड अमुंडसेन. तर रोनाल्ड अमुंडसेन हा पहा दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव होता.
प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीमध्ये सन एकोणीसशे अकरा ते बारामध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, लॉर्ड हार्डिंग्स. तर पहा, लॉर्ड हार्डिंग्स या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीत सन एकोणीसशे अकरा ते बारामध्ये भारताची राजधानी को कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक वीस, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात स्वातंत्र्ययुद्ध कोणी संबोधले? तर ऑप्शन क्रमांक तीन, स्वातंत्र्यवीर सावरकर. तर पहा, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात स्वातंत्र्ययुद्ध हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी संबोधले होते. प्रश्न क्रमांक एकवीस, मृदेचा सामू जर सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात येते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, अलमारीधर्मी मृदा. तर पहा, मृदेचा सामू जर सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल तर ती मृदा पहा अलमारीधर्मी मृदा या प्रकारामध्ये येते. प्रश्न क्रमांक बावीस, नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार, रवींद्रनाथ टागोर. तर पहा, नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होते? तर ते रवींद्रनाथ टागोर होते. प्रश्न क्रमांक तेवीस, पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, राज्यसूची. तर पोलीस हा जो विषय आहे तर तो पहा आपल्या भारतीय राज्यघटनेच्या राज्यसूची या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सुवर्ण क्रांतीचा संबंध खालीलपैकी कशाबरोबर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, मधुमक्षिका पालन. तर सुवर्ण क्रांतीचा संबंध हा मधुमक्षिका पालन यांच्याशी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, आपल्या महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सातशे वीस. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याला एकूण सातशे वीस किती सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, चिपको आंदोलनामुळे जगाला सर्वश्रुत असणारे खालीलपैकी कोण? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सुंदरलाल बहुगुणा. तर चिपको आंदोलनामुळे जगाला सर्वश्रुत असणारे व्यक्ती कोण आहे? तर ते सुंदरलाल बहुगुणा आहेत.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक एक अठ्ठावीस सप्टेंबर. तर पहा, महाराष्ट्र शासनातर्फे अठ्ठावीस सप्टेंबर हा जो दिवस आहे तर तो पहा माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा नेपच्यून. तर आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? तर तो नेपच्यून हा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दहिसर. तर पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे दहिसर या नदीच्या काठी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कधी केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पंचवीस डिसेंबर सन एकोणीसशे सत्तावीस. तर पंचवीस डिसेंबर सन एकोणीसशे सत्तावीस या दिवशी पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन हे केले होते. प्रश्न क्रमांक एकतीस, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा. तर पहा, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यामुळे गाजलेले पानिपत हे जे शहर आहे तर ते पहा हरियाणा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गा निर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन बुद्धभूषण. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गा निर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी बुद्धभूषण या ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन आठ मार्च. तर आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौतीस, इस्रोचे विस्तारित रूप खालीलपैकी काय आहे? तर इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? तर ते ऑप्शन क्रमांक दोन इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे इस्रोचे विस्तारित रूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सिक्कीम या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गंगटोक. तर सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ती गंगटोक आहे.
प्रश्न क्रमांक छत्तीस, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, विधानसभा उपाध्यक्ष. तर विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा हा विधानसभा उपाध्यक्ष यांच्याकडे सादर करतात. प्रश्न क्रमांक सदतीस, मराठवाडा मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक एक सतरा सप्टेंबर. तर सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणता भारतातील पहिला लोहमार्ग आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई ते ठाणे. तर पहा, मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होतो त्याचे कारण डॅश आहे. तर त्याचं कारण काय आहे? तर ते ऑप्शन क्रमांक तीन संप्लवन होते. तर पहा, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होते त्याचं कारण काय आहे? तर त्याचे संप्लवन होते. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व व पश्चिम घाटास जोडते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, निलगिरी. तर पहा, निलगिरी ही जी टेकडी आहे तर ती पहा पूर्व आणि पश्चिम या घाटास जोडते.